शेतकऱ्यांच्याकडून 22 मागण्यांच्या निवेदनासह प्रांत कार्यालय येथे हरकती दाखल. तारदाळ तालुका हातकणंगले येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने उपविभागीय कार्यालय इचलकरंजी येथे शेतकऱ्यांच्या 22 मागण्यांचं निवेदन शेतकरी कामगार पक्षाचे भाई दिगंबर कांबळे, प्रसाद खोबरे, शरद पवार, वीरेंद्र पाटील, अनिरुद्ध देशपांडे, राजेश पाटील, रावसाहेब पाटील, दत्ता मांजरे, तारदाळकर, सुनील शिंदे, दादासो सुतार यांच्यासह तारदाळमधील अनेक शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालय इचलकरंजी इथे नायब तहसीलदार काटकर यांना सादर केले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध करत हरकती दाखल केल्या. राज्यभरात राष्ट्रीय महामार्ग व राज्य महामार्ग 1955 कायद्यान्वये सक्तीचे भूसंपादन करून प्रकल्प पूर्ण करण्याची प्रक्रिया अनेक ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे शासनाने आमच्या 22 मागण्या मान्य केल्याशिवाय शिवारात पाय ठेवू देणार नसल्याचं निवेदनात नमूद केलंय. यामध्ये नागपूर गोवा शक्तीपीठ हायवे बाधित क्षेत्राला हायवे लगतचा दर धरावा, तसेच खाजगी वाटाघाटी करून थेट खरेदीने कमीत कमी एकरी 5 ते 8 कोटी रुपये मोबदला देण्यात यावा अथवा शासनाने शेतकऱ्यांना भागीदारीमध्ये घ्यावे, अशा 22 मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष तारदाळ तसेच स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीने शेतकऱ्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला असून भविष्यात हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून लढाई करण्यास तयार असल्याचे यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे व स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी सांगितलंय.
व नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं वर्ध्यापासून ते अगदी गोव्यापर्यंत हे जे काही महामार्ग जात आहे, ह्या सगळ्या महामार्गातील बाधित शेतकऱ्यांना एकजूट करून हा संपूर्ण महामार्ग शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार असल्याने हा महामार्ग रद्द झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन एक मोठा लढा, राज्यव्यापी लढा उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासन सांगते की हा महामार्ग आम्ही 1955च्या कायद्याप्रमाणे सक्तीने भूसंपादन करून करणार आहोत आणि ह्या सक्तीने भूसंपादनाच्या विरोधात आम्ही सुद्धा सक्तीने दांडके घेऊन वावरामध्ये उभा राहणार आहोत आणि बाधित क्षेत्राबद्दल आम्ही एकही इंच या महामार्गासाठी कसल्याही पद्धतीने देणार नाही, कारण ह्या महामार्गामध्ये सगळ्या सुपीक जमिनी त्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत, अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. यामध्ये जे काही ह्या प्रकल्पामध्ये बाधित शेतकरी जे काही उद्ध्वस्त होणार आहेत ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व शेतकरी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील असतील, सांगली जिल्ह्यातील असतील, यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील असतील, सर्व शेतकरी आम्ही एकत्रित येऊन हा लढा ताकदीने आम्ही लढणार आहोत. तारदाळमधील आमचे भाऊ प्रसाद भाऊ खोबरे असतील नियोजन समितीचे सदस्य, त्याचबरोबर इतर आमचे जे काही सर्व सहकारी असतील, यांच्या एकजुटीमुळं आम्ही या सगळ्यांनी एक सहकारी एकत्रित येऊन हा लढा आम्ही ताकदीनं कोल्हापूर जिल्ह्यामधील सुपीक जी जमीन आहे ती एक इंच आम्ही या महामार्गासाठी देणार नाही. अशा पद्धतीचा जर दडपशाहीनं आणि दमदाटी करून जर शासकीय यंत्रणा राबवून जर ही जमीन आमची काढून घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व शेतकरी ह्या कार्यालयापुढं आम्ही आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा आम्ही आज तारदाळ शेतकऱ्याच्या वतीनं सगळेजण देत आहोत.
शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी तारदाळातले असंख्य शेतकरी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमचे कॉम्रेड दिगंबर कांबळे साहेब, आमचे मांजरे साहेब आणि सगळेच पत्रकार, सर्व शेतकरी इथं उपस्थित आहेत. आज ह्या रस्त्याला विरोध करण्यासाठी तारदाळातील सर्व शेतकरी एक ताकदीनं, एक दिलानं, कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता कॅन्सलच झाला पाहिजे महामार्ग, ह्यासाठी आम्ही अगदी ताकदीनं इथं विरोध करण्यासाठी प्रांत ऑफिसला आलेलो आहोत. आमचे सगळे आमच्या तक्रारी आम्ही इथं दिलेल्या आहेत आणि भविष्यात सुद्धा ज्या ज्यावेळी लागेल त्या त्यावेळी आम्ही सर्व एकत्र येऊन कुठल्याही परिस्थितीत हा आम्ही महामार्ग कुठल्याही किमतीवर आम्ही होऊ देणार नाही, असंच आम्ही आज तारदाळच्या वतीने इथं प्रांत कार्यालयासमोर आम्ही अगदी शपथ खातोय. आणि जर कोण शासकीय अधिकारी जर दडपशाहीनं काय करत असतील तर ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना त्या त्या पद्धतीनं आम्ही उत्तर द्यायला आम्ही सर्व या शक्तिपीठ मार्गावरचे सर्व गावातील लोक आम्ही त्यासाठी सदैव तयार आहोत, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.